मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणातील सर्वात किचकट वाटणारा, बऱ्याच जणांनी ऑप्शनला टाकलेला शब्दशक्ती हा घटक. शब्दशक्तीपर्यंत गाडी आली की डायरेक्ट 4-5 पानं पलटून पुढच्या टॉपिककडे जातात बरेच जण. तर असा आता इथून पुढे होणार नाही. आपल्याला फक्त पुढचा 1-1.5 तास देत आहे. मान्य आहे की तुम्ही एकदम तुमच्या लाईफमध्ये सध्या बिझी आहे, तुम्हाला एक क्षण पण नाही, पण फक्त 1-1.5 तास शब्दशक्तीसाठी द्यायचा आहे. आपलं चॅलेंज आहे की ज्या भाषेत आपण समजून सांगितले त्याच भाषेत तुम्ही दुसऱ्याला पण समजून सांगू शकता. इतकं शब्दशक्तीवर तुमची कमांड होणार आहे. फक्त काय करायचंय, कुणाचाही फोन आला तर कट करायचा आहे, कुणीही बोलवलं तरी त्याला म्हणायचं की तू जाऊन यायची आला, मला नाही यायचं. बस फक्त जागेवरून उठायचं नाही. आता सुरू केलाय का नाही कार्यक्रम, तर तो कार्यक्रम संपेपर्यंत जागेवरून उठायचा नाही. शब्दशक्ती आज आपण एकदम सोप्या भाषेत डिकोड करून सांगणार आहे. आणि आपलं चॅलेंज आहे की तुम्हाला इथून पुढे शब्दशक्तीवरचा प्रश्न किती अवघड प्रश्न होत्या तुमचा चुकणार नाही. तर बघा, शब्दशक्ती म्हणजे काय? शब्दाच्या ज्या विधीने शब्दाच्या अर्थाचा बोध होतो त्या विधीला शब्दशक्ती असं म्हणतात. विधीला चौकोन करायचा आहे. विधी जर व्याख्येमध्ये आलं की विधी हा कीवर्ड आपल्याला शब्दशक्तीसाठी लक्षात ठेवायचा आहे. काय? शब्दाच्या ज्या विधीने शब्दाच्या कशाचा बोध होतोय, शब्दाच्या अर्थाचा बोध होतोय, आणि त्या विधीला काय म्हणतोय आपण? शब्दशक्ती म्हणतोय. एकदम सिंपल आहे की शब्दाची अशी विधी की ज्या विधीने शब्दाच्या अर्थाचा बोध होतो त्या विधीला शब्दशक्ती असं म्हणतात. त्यानंतर दुसरी एक व्याख्या आहे की प्रत्येक शब्दामध्ये स्वतःचा अर्थ प्रकट करण्याची एक अंगभूत शक्ती असते, त्या शक्तीला काय म्हणतात? नावातच इथं शक्ती शक्ती, मग उत्तर काय असणार आहे? शब्दशक्ती. एकदम सिंपल आहे. ही जर व्याख्या विचारली की स्वतःचा अर्थ प्रकट करण्याची अंगभूत शक्ती, इथं शक्ती असल्यामुळे लगेच उत्तर काय निघणार आहे? शब्दशक्ती. एवढं सोपं आहे, अजिबात पाठ करायचे नाहीत व्याख्या. इथं फक्त विधी हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. एकमेव हा शब्द लक्षात ठेवला की तुमच्या दोन्ही पण व्याख्या लक्षात राहणार आहेत. कशा? इथे एक व्याख्येमध्ये विधी आहे, दुसऱ्या व्याख्येमध्ये विधी नसलं तरी शक्ती आहे, शक्तीवरून शब्दशक्ती, म्हणजे व्याख्या पाठ करायची गरज नाही. तर अशा प्रकारे काय, तर प्रत्येक शब्दामध्ये स्वतःचा अर्थ प्रकट करण्याची एक अंगभूत शक्ती असते. कोणत्या कोणत्या शक्ती असतात मग? अभिधा शक्ती असू शकते, लक्षणा शक्ती असू शकते, व्यंजना शब्दशक्ती असू शकते. या तिन्ही पण शब्दशक्ती क्रमाने पाठ करायच्यात. ओके, अभिधा, लक्षणा, व्यंजना पाठ करायच्यात म्हणजे लक्षात ठेवायच्यात की अभिधा पहिली आहे, दुसरी लक्षणा आहे, तिसरी व्यंजना आहे. अल्फाबेटिकली जरी लक्षात ठेवलं तर अ पहिले येणार आहे, ल नंतर येणार आहे आणि व त्याच्यानंतर येणार आहे. म्हणजे या क्रमानेच लक्षात ठेवायच्यात. का क्रमाने लक्षात ठेवायला सांगतो? कारण आपल्याला परीक्षेमध्ये व्हिज्युअलाइज मेमरीमध्ये आपल्याला तो डाटा लक्षात ठेवण्यासाठी याचा फायदा होतो. त्यामुळे अभिधा, लक्षणा, व्यंजना. आता या शक्तींमधून प्रकट होणारे अर्थ बघा. अभिधामधून कोणता अर्थ प्रकट होतोय? वाच्यार्थ. त्यालाच आपण काय म्हणतोय? मुख्यार्थ. मुख्यार्थ पण लक्षात ठेवायचा आहे, वाच्यार्थ पण लक्षात ठेवायचा आहे. थोडक्यात विश्लेषण काय याचं, तर साधा सरळ संकेताने ठरवलेला एक अर्थ असतो, तो कोणत्या शब्दशक्तीतून प्रकट होतो? अभिधा शब्दशक्तीतून प्रकट होतो. दुसरा आहे लक्षणा शक्ती, त्यातून प्रकट होणारा अर्थ काय? लक्षणा नावातच आहे काय? लक्षार्थ.
म्हणजे काय, इथे लक्षार्थाचं एक लक्षात ठेवायचं आहे, कायमस्वरूपी डोक्यात टाका. मुख्य अर्थबाद हे कोणत्या शक्तीचं वैशिष्ट्य आहे तर लक्षणा. इथं काय होतोय, मुख्य अर्थ बाद होतोय. मग मुख्य अर्थाला बाधा येऊन जुळेल असा दुसरा अर्थ घ्यायचा आहे आपल्याला. कोणत्या शब्दशक्तीमध्ये, लक्षणामध्ये प्रकट होणारा अर्थ कोणता आहे, लक्षार्थ. आणि तिसरा आहे व्यंजना शब्दशक्ती, त्यातून प्रकट होणारा व्यंजनावरून हे व्यंगार्थ लक्षात राहील. फक्त इथं ध्वनी अर्थ हा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. ध्वनी अर्थ हा अर्थ कोणत्या शक्तीतून प्रकट होतो तर व्यंजना शब्दशक्तीतून प्रकट होतो. थोडक्यात विश्लेषण काय तर मुख्य अर्थाला बाधा न आणता दुसराही अर्थ, म्हणजे बघा अभिधा शब्दशक्तीमध्ये थोडक्यात काय तर साधा सरळ संकेताने ठरवलेला साधा सरळ अर्थ. लक्षणामध्ये लक्षात ठेवायचं काय आपल्याला मुख्य अर्थ बाद, मग मुख्य अर्थ बाद होऊन त्याला जुळेल असा आपण अर्थ घेतोय. आणि व्यंजना शक्तीमध्ये मुख्य अर्थ बाद होतोय का, नाही होत, म्हणजे मुख्य अर्थ प्लस दुसरा पण एक अर्थ, म्हणजे व्यंजना शब्दशक्तीतून दोन अर्थ निघतात इथं लक्षात ठेवायचे. कोणते कोणते, एक मुख्य अर्थ निघतोय, दुसरा अजून पण एक दुसरा अर्थ निघतोय. आता हे झालं प्राथमिक लेवलला आपण फक्त पाहतोय शब्दांच्या शक्ती, त्याचे अर्थ आणि त्याचं थोडक्यात विश्लेषण. नंतर ज्यावेळेस आपण एक एक शब्दशक्ती उलगडून पाहणार आहोत त्यावेळेस तुमचा अजून सगळा डाटा क्लिअर होईल. ओके, तर परत एकदा रिवाइज करू. शब्दाच्या ज्या विधीने शब्दाच्या कशाचा बोध होतोय, अर्थाचा बोध होतोय, त्या विधीला काय म्हणतात, शब्दशक्ती. नंतर प्रत्येक शब्दामध्ये स्वतःचा अर्थ प्रकट करण्याची काय असते, अंगभूत शक्ती असते, त्या शक्तीला काय म्हणायचंय, शब्दांची शक्ती किंवा शब्दशक्ती. नंतर किती शक्ती आहेत क्रमाने, अ ल व, अभिधा विलक्षणा व्यंजना. अभिधामधून वाच्यार्थ, त्यालाच काय म्हणायचंय, मुख्यार्थ. मुख्यार्थ व्यंजनामध्ये नाही टाकायचा बरं, वाच्यार्थ मुख्यार्थ. लक्षणामध्ये लक्षार्थ, व्यंजनामध्ये व्यंगार्थ किंवा ध्वन्यर्थ. बरं, अभिधामध्ये काय आहे, साधा सरळ संकेताने ठरवलेला अर्थ. लक्षणामध्ये काय आहे, मुख्य अर्थ बाद होतो, मग काय व्हायचा, मुख्य अर्थ बाद झाला मग काय घ्यायचा, तर तुला त्याला जुळेल असा दुसरा अर्थ घ्यायचा. आणि व्यंजनामध्ये मुख्य अर्थ घेऊन त्याला परत दुसरा पण एक अर्थ घ्यायचा, असे दोन अर्थ घ्यायचे. या अशा तीन शब्दशक्ती आता आपण त्याचं एक एक पाहूया. तत्पूर्वी या तिन्ही शब्दशक्तीचं ना हे प्रकार पाहणार आहोत की हे सगळ्या शब्दशक्ती आपल्याला शिकायच्यात. आता तुम्ही अभिधामध्ये काय शिकणार आहात, योग अभिधा, रूढ अभिधा, योगरूढ अभिधा. नंतर लक्षणामध्ये काय, निरूढ आणि प्रयोजनवती अशा दोन प्रकार आहेत. परत प्रयोजनवतीमध्ये गौणी आणि शुद्ध असे दोन प्रकार आहेत. परत गौणीमध्ये सारोपा गौणी, साध्य वासना गौणी. नंतर शुद्धामध्ये सारोपा शुद्धा, साध्य वासना शुद्धा, उपादान शुद्धा, त्यालाच अजह लक्षण म्हणायचंय. नंतर लक्षण लक्षणा शुद्धा, त्यालाच जहल लक्षण म्हणायचंय. नंतर व्यंजनामध्ये दोन आहेत, शाब्दी अर्थी. शाब्दीमध्ये अभिधामूलक आणि लक्षणामूलक, आणि अर्थीमध्ये वस्तू ध्वनी, रस ध्वनी, अलंकार ध्वनी. आता इथपर्यंत 6 मिनिटं झालीत. कदाचित तुम्हाला वाटू शकतं की स्किप करावा हा व्हिडिओ आणि पुढचा व्हिडिओ बघावा, जाऊ द्या शब्दशक्तीवर गेला एखादा मार्क तर, पण नाही. तुम्हाला आता हा चार्ट जो मी दिलेला आहे ना, आपलं चॅलेंज आहे फक्त 20 ते 25 मिनिटं किंवा एक 30-40 मिनिटं जातील. 30-40 मिनिटाच्या लेक्चर नंतर हा सगळा चार्ट तुम्ही इथंच सांगणार आहे, पुढे जाणारच नाही. योग अभिधा कशाला, रूढ अभिधा कशाला, योगरूढ अभिधा कशाला, हे गौनीमध्ये पण सारोपाला काय साध्य वासना, गौनीला काय सारोपा, साध्य वासना, उपादान, अजय लक्षणा, इथलं इथंच तुम्ही सांगणार आहे, पुढे जाणार पण नाही. इतकं सोप्या भाषेत आपण सांगणार आहे. फक्त तुम्हाला डेअरिंग करायचंय. काय डेअरिंग करायचंय की फक्त पुढचे 40 मिनिटं ऐकायचंय. ओके, तेवढं फक्त कष्ट घ्यायचे. कशासाठी घ्यायचे? पोस्ट मिळवण्यासाठी. पोस्ट मिळवायला काय होणार आहे? पगार मिळणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला एवढे 40-45 मिनिटं फक्त एका जागेवर बसून ऐकायचंय. तर आता आपण अभिधा शब्दशक्ती सुरू करू. तर या शब्दशक्तीमध्ये काय, तर शब्द उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू, पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतो, ती शब्दशक्ती म्हणजे अभिधा शब्दशक्ती. बघा पहिला प्रकार आहे, एकदम सोपा आहे की तो शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर एखादी विशिष्ट वस्तू दिसणार आहे, विशिष्ट पदार्थ दिसणार आहे. आणि हे आयोगाने ऑलरेडी विचारलेले आहे आणि परवाच्या पेपरला ग्रुप बी मुख्य परीक्षेला सुद्धा सिंपल डेफिनेशन या अभिधा शब्दशक्तीची विचारली होती. म्हणजे आता काय, हे 2 ते 3 वेळा हे वाक्य विचारलेले की शब्द उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू किंवा पदार्थ डोळ्यासमोर येणारी शब्दशक्ती कोणती, तर आपली ही अभिधा शब्दशक्ती, जिने आपण आता सुरुवात केलेली. मग आता सुरुवात केलेली म्हणजे कशा काय आहे, ही प्राथमिक आहे, मूलभूत आहे, पहिली आहे, सिंपल आहे ना. म्हणून म्हणतो क्रमाने पाठ करा. क्रमाने पाठ केली म्हणजे काय, ही पहिली आहे. पहिली म्हणजे काय, प्राथमिक आहे. प्राथमिक आहे म्हणजेच मूलभूत आहे ना. बर, शब्दाचा व्यतीत होणारा असा रूढ अर्थ जो लोकांनी संकेताने ठरवलेला असतो. लोकांनी हा संकेताने ठरवलेला असतो की साप, सापाला साप का म्हणतात, त्याच्या मागे जाऊच नका तुम्ही. ते लोकांनी संकेताने ठरवलेला, आपल्या आपल्या पूर्वजांनी ठरवलेलं आहे की हे सरपटणारं दिसतंय त्याला साप म्हणतात, आपण पण सापच म्हणतोय. त्या सापाला सापच का नाव पडलं याचं उत्तर तुम्ही नाही काढू शकत, लक्षात ठेवा. हा रूढ झालेला अर्थ आहे जो लोकांनी कसा ठरवलेला आहे, संकेतांनी ठरवलेला आहे. आणि या शक्तीतून एक शब्दशः सरळ अर्थ व्यक्त होतो जो शब्दकोशात असतो. शब्दकोशात देखील हेच अर्थ असतात जे की शब्दशः सरळ असे अर्थ असतात का नाही. जे शब्दकोशातले अर्थ विचारले अभिधा शब्दशक्ती, प्राथमिक शक्ती अभिधा, मूलभूत शक्ती अभिधा, पहिली शक्ती अभिधा, शब्दशः सरळ अर्थ व्यक्त करणारी शक्ती अभिधा. ओके, विशिष्ट वस्तू पदार्थ डोळ्यासमोर येतो ज्यावेळेस एखादा शब्द उच्चारल्याबरोबर, कोणती शक्ती? अभिधा. एवढा सोपा कार्यक्रम इथं. नंतर अभिधा शक्तीच्या साह्याने होणार आपण बघितलं वाच्यार्थ, त्यालाच म्हणतो आपण मुख्यार्थ. दोन्ही पण अर्थ लक्षात ठेवायचे, वाच्यार्थ मुख्यार्थ. आयोग वाच्यार्थ विचारतं. आता वाच्यार्थाला सांकेतिक अर्थ सुद्धा म्हणतात का? कारण लोकांनी मगाशी सांगितलं ना, संकेतांनी ठरवलेला असतो की सापाला त्या सरपटणारा काहीतरी आहे ना प्राणी, त्याला साप म्हणतात. हे लोकांनी संकेतांनी ठरवलेला असतो, त्याला सांकेतिक अर्थ म्हणतात. बस, खालीलपैकी कोणत्या शब्दशक्तीला सांकेतिक अर्थ सुद्धा म्हणतात? तर कोणती शब्दशक्ती आहे? वाच्यार्थ. किंवा कोणता अर्थ आहे? तर वाच्यार्थ. कोणत्या अर्थाला सांकेतिक अर्थ म्हणतात? तर कोणत्या अर्थाला? वाच्यार्थाला सांकेतिक अर्थ म्हणतात. वाच्यार्थ कुठं आहे? पहिल्या शब्दशक्तीमध्ये. कुठली शब्दशक्ती पहिली? जे आता आपण करतोय अभिधा. एवढं सोपं आहे. ओके, आता अभिधा शब्दशक्तीतून सगळ्यात महत्वाचं वाक्य, जे सेंटेन्स टाईपमध्ये आयोग विचारू शकतं. तर या अभिधा शक्तीतून व्यक्तिवाचक, जातीवाचक, गुणवाचक व क्रियावाचक शब्दांच्या अर्थाचा बोध होतो. खालीलपैकी कोणत्या शब्दशक्तीतून व्यक्तिवाचक, जातीवाचक, गुणवाचक, क्रियावाचक शब्दांच्या अर्थाचा बोध होतो? तर कोणती शब्दशक्ती? अभिधा. बरं, अभिधा शब्दशक्तीतून खालीलपैकी कोणत्या अर्थाचा बोध होतो? व्यक्तिवाचक, जातीवाचक, गुणवाचक, क्रियावाचक. तर ती चारही पण वरील सर्व म्हणायचं, बरोबर? हे लक्षात ठेवायचं. जातीवाचक, व्यक्तिवाचक, गुणवाचक आणि क्रियावाचक या शब्दांच्या अर्थाचा बोध होतो कोणत्या शब्दशक्तीतून? पहिली शब्दशक्ती, जिचं नाव आहे अभिधा, त्यातून कोणता अर्थ होतोय? वाच्यार्थ. त्यालाच काय म्हणतोय आपण? सांकेतिक अर्थ. संपला विषय. आता अभिधा चुकणार नाही कधीच. बघा, पहिलं उदाहरण काय? साप मारू नका. आता साप या शब्दाचा उच्चार केल्याबरोबर आपल्याला एक शब्दशः सरळ लक्षात येणारा रूढ अर्थ, जो की मुख्य अर्थ समोर येतो. काय? प्राणी जातीतील एक सरपटणारा प्राणी. नंतर कमळ उमलले. कमळ म्हटल्याबरोबर आपल्याला एक फूल समोर येते. मला फार भूक लागली. आता भूक हा शब्द उच्चारल्याबरोबर भूक लागणे हा एकमेव अर्थ त्यातून मुख्य अर्थ आपल्या समोर येतोय. नंतर मी काल वाघ पाहिला. वाघ पाहिला, वाघ शब्द उच्चारल्याबरोबर आपल्याला एक जंगलातील एक प्राणी आपल्या समोर येतोय. तर अशा प्रकारे शब्द उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू व पदार्थ डोळ्यासमोर येतो, ती शब्दशक्ती म्हणजे अभिधा शब्दशक्ती. आयोगाने 2 वेळा विचारलेला, आता चुकायचं नाही. आता त्यानंतर अभिधा शब्दशक्तीचे प्रकार. आता पहिला प्रकार आहे योग अभिधा, नंतर दुसरा प्रकार आहे रूढ अभिधा आणि तिसरा प्रकार आहे योग रूढ अभिधा. हे सुद्धा तिन्ही प्रकार क्रमाने लक्षात ठेवायचे. पहिला आहे योग, दुसरा आहे रूढ आणि तिसरा आहे योग रूढ. एक 10 मिनिटं, फक्त 10 मिनिटात तुम्हाला या तिन्ही पण प्रकाराचं व्यवस्थित डिकोडिंग तुम्हाला हे फक्त योग अभिधा म्हटलं की लगेच तुम्हाला उत्तर येणार आहे की योग अभिधामध्ये काय आहे, रूढ अभिधामध्ये काय आहे आणि योग रूढ अभिधामध्ये काय आहे. ओके, आता लक्षात ठेवा, योग अभिधा आपण सुरुवात करणार आहोत. योग या शब्दाचा अर्थ काय? उत्पत्ती. कसं लक्षात ठेवायचंय की योग वरून योगा आणि योगाची उत्पत्ती कुठे झाली? भारतात झाली. मग योगावरून उत्पत्ती फक्त लक्षात ठेवायचंय. योगाची उत्पत्ती सांगता येते का कुठे झाली? येस, सांगता येते. कुठे झाली? भारतात झाली हे सांगता येते. म्हणजे योगाची उत्पत्ती सांगता येते? हो, सांगता येते. आणि अर्थ देखील शब्दाच्या त्या उत्पत्तीतूनच प्रकट होतो. या दोन्ही गोष्टी आपल्याला योग अभिधामध्ये लक्षात ठेवायचे. काय? जेव्हा एखाद्या शब्दाची उत्पत्ती सांगता येते व अर्थ देखील शब्दाच्या उत्पत्तीतूनच प्रकट होतो, तेव्हा त्या शक्तीला योग अभिधा असं म्हणतात. हे शब्द मूळ शब्दाला प्रत्यय व उपसर्ग लागून तयार झालेले साधित शब्द असतात. सिंपल आहे. साधित शब्द म्हटलं की योग. कसं काय? साधू काय करतात? योग करतात. ओके, मग हे साधू वर्ण साधित आणि हे साधित वर्ण काय? योग अभिधा. इतकं सिंपल आहे. नंतर सर्व साधित शब्द हे या शब्दशक्तीची उदाहरणे आहेत. सर्व साधू या योग करणारे आहेत, योग अभिधाचे उदाहरणे आहेत. साधित शब्द दिसला म्हणजे हे साधू दिसले, हे साधू शब्द दिसले, साधित शब्द दिसले की आपल्याला काय आठवणार आहे? योगा आठवणार आहे. कारण साधू लोक योगा करतात. आपल्याला योग अभिधा म्हटलं की साधू, साधू वर्ण साधित शब्द. इथपर्यंत आपण आता योग अभिधा डिकोड केलेले.
यामध्ये प्रश्न असा सेंटेन्स टाईप येऊ शकतो की उत्पत्ती सांगता येते का येत नाही आणि अर्थ देखील शब्दाच्या उत्पत्तीतून प्रकट होतो का होत नाही. लक्षात घ्या, नाव काय? योग. परत एकदा सांगतो, नावात काय आहे? योग, योगा. मग योगाची उत्पत्ती सांगता येते का? सांगता येते. भारतातच उत्पत्ती झाली, सांगता येते. अर्थ काय? त्या उत्पत्तीतूनच अर्थ प्रकट झालाय. कोणते शब्द असतात? हे साधू लोक योगा करतात म्हणजे साधित शब्द योग अभिधामध्ये येणार आहेत. एवढा सिंपल कार्यक्रम आहे, योग अभिधा परत चुकणार नाही. फक्त योग, योगा, साधू याच्यावरून सगळे तुम्हाला कुठलंही कन्सेप्ट याच्यातलं विचारू द्या, तुमच्या लक्षात राहणार आहेत. बघा शब्द बघा, भारत, भारतीय, हा काय आहे? योग अभिधा म्हणजे साधित शब्द आहे. उत्पत्ती सांगता येते का? भारतीय शब्दाची कशी झाली सांगता येते, भारत शब्दापासून उत्पत्ती झाली. बरं, उत्पत्तीतून प्रकट होणारा अर्थ काय? भारतातील रहिवासी. म्हणजे याची या योग अभिधातील शब्दाची उत्पत्ती सांगता येते आणि अर्थ देखील उत्पत्तीतूनच प्रकट होतोय. दर्शनीय, उत्पत्ती सांगता येते, यस, दर्शन शब्द, आणि उत्पत्तीतून प्रकट होणारा अर्थ दर्शन करण्यायोग्य. नंतर अग्रज, याची उत्पत्ती सांगता येते, यस, ज या शब्दापासून उत्पत्ती झाली. अग्र शब्द त्याच्या अगोदर काय टाकलाय? उपसर्ग टाकलेला आहे. नंतर त्याचा अर्थ काय? अगोदर जन्मणारा. नंतर अनुज, उत्पत्ती सांगता येते ज शब्दावरून, अनु हा उपसर्ग इथे ऍड केलेला आहे, अर्थ काय? नंतर जन्मणारा. श्रद्धेय, उत्पत्ती श्रद्धा, अर्थ काय? श्रद्धा ठेवण्यायोग्य. राधेय, उत्पत्ती राधा, अर्थ काय? राधाचा मुलगा किंवा कर्ण. श्रवणीय, उत्पत्ती श्रवण, अर्थ काय? ऐकण्यायोग्य. पाठक, उत्पत्ती काय? पाठ, आणि इथं प्रत्यय लागलाय अग, काय तयार झाला? पाठक. उत्पत्तीतून अर्थ होणारा अर्थ काय? पाठ करणारा. एकदम सिंपल आहे. साधित शब्द दिसले की आपण कुठे जायचंय? साधित वरून साधू, साधू वरून योगा, योगावरून योग. लगेच तुम्हाला क्लिक होणार आहे. काही ट्रिक करायचं नाही, या निमोनिक्स टेक्निक्स आहेत, याच्यावरून तुम्हाला लगेच उत्तर निघणार आहे. अजिबात ट्रिक बिक करत बसायचं नाही, सिंपल मध्ये. आता दुसरा प्रकार बघू आपण अभिधा शब्दशक्तीचा. काय आहे इथं? रूढ. इथं योग आहे का? योगा शब्द आहे का? नाही. मग उत्पत्ती सांगता येईल का? नाही, उत्पत्ती नाही सांगता येणार, कारण इथं योग शब्द नाही ना. योग मध्येच फक्त उत्पत्ती सांगता येणार आहे, योगाचीच फक्त उत्पत्ती सांगता येणार नाही, ही सांगता येणार आहे. इथं योग आहे का? योग नाही, फक्त रूढ आहे. मग उत्पत्ती सांगता येईल का? नाही सांगता येणार उत्पत्ती. बर, मग अर्थ कसा प्राप्त होईल? इथं काय दिलंय? रूढ. मग अर्थ कसा प्राप्त होईल? रूढ व परंपरेने अर्थ प्राप्त होईल. सिंपल आहे. रूढ अभिधा आलं की तुम्ही काय सांगणार आहे? उत्पत्ती सांगता येते का? नाही सांगता येणार. इथं रूढ, फक्त रूढ आहे, योग आहे का शब्द? नाही. मग फक्त रूढ शब्द असल्यामुळे उत्पत्ती सांगता येणार नाही. मग अर्थ कसा प्राप्त होईल? या रूढ वरून कसा अर्थ प्राप्त होईल? रूढीने व परंपरेने. सिंपल आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या शब्दाची उत्पत्ती कशी झाली हे सांगता येत नाही व रूढी व परंपरेने त्या शब्दांना अर्थ प्राप्त होतो, तेव्हा त्या शब्दशक्तीला रूढ अभिधा असं म्हणतात. आता या शब्दाची उत्पत्ती कशी झाली सांगता येते का? सांगता येत नाही. हेच खाली घेतलंय. भाषेतील मोठा गट हा शब्द या शब्दशक्तीमध्ये येतो. भाषेतील तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये ज्या शब्द वापरताय, जसे की झाड, माहिती आहे तुम्हाला उत्पत्ती कशी झाली? नाही माहिती. मग कुठे येणार आहे हे? रूढीने येणार आहे, कारण रूढमध्ये येणार आहे, कारण आपण रूढी व परंपरेने त्या शब्दांना अर्थ प्राप्त झाला. आपले पूर्वज त्या झाडाला झाड म्हणायचे, मग आपण पण त्या झाडाला झाडच म्हणतोय. वृक्षाला आपले पूर्वज वृक्ष म्हणायचे, आपण पण वृक्ष म्हणतोय. उत्पत्ती सांगता येते का? नाही सांगता येत. इथं कशी उत्पत्ती सांगता येत होती की भारतीय शब्दाची उत्पत्ती भारत शब्दापासून झाली, दर्शनीय शब्दाची उत्पत्ती दर्शनपासून झाली. तसं झाड शब्दाची उत्पत्ती कशापासून झाली? नाही सांगता येत. घर शब्दाची उत्पत्ती कशी झाली? नाही सांगता येत. आपण आपले पूर्वज त्या घराला घर म्हणतात रूढीनुसार, तर आपण पण घरच म्हणायचं. गृहाला गृह तर आपण गृहच म्हणायचं. पंखाला पंख तर आपण पण पंखाच म्हणायचा. दिवसला दिवस तर आपण पण दिवसच म्हणायचं. म्हणजे हे दिवस, रात्र, घोडा, गाढव, वाघ यांची उत्पत्ती कशी झाली हे सांगता येत नाही. रूढीने त्याला हे अर्थ प्राप्त झाले आहेत जे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरतो. आपण याच्यात जर का खोलात गेलं तर त्याची उत्पत्ती कशी झाली हे सांगता येत नाही. आणि म्हणून हे सगळे जे शब्द आहेत ते आपण टाकतोय कशात? रूढ अभिधामध्ये. का टाकतोय? कारण त्यांना अर्थ कसा प्राप्त झालाय? रूढी व परंपरेने. उत्पत्ती सांगता येते का? उत्पत्ती सांगता येत नाही. मग उत्पत्ती कुणाची सांगता येते? योग दिसलं तरच उत्पत्ती सांगता येणार आहे. जसं की पुढचा प्रकार योग रूढ अभिधा. इथं काय दिसतंय? योग दिसतंय. मग उत्पत्ती सांगता येणार आहे का? यास, उत्पत्ती सांगता येणार आहे. पण रूढ पण दिसतंय. बरं ठीक आहे, मग उत्पत्ती सांगता येते योगमुळं. या रूढमुळं काय? अर्थ रूढीने. अर्थ कसा? रूढी व परंपरेने. म्हणजे योग रूढ दिसलं की तुम्हाला काय आठवणार आहे? योग वर्ण उत्पत्ती, रूढ वर्ण रूढी व परंपरेने अर्थ. अजिबात चुकणार नाही कधीच. जेव्हा एखाद्या शब्दाची उत्पत्ती कशी झाली सांगता येते, मात्र रूढी व परंपरेने त्या शब्दांना अर्थ प्राप्त होतो तेव्हा त्या शब्दशक्तीला योग रूढ अभिधा म्हणतात. जसं की बघा आता विहग या शब्दाची जर उत्पत्ती आपण काढायला गेलो तर आपल्याला सापडणार आहे बघा, विह म्हणजे आकाश, ग म्हणजे गमन करणारे. जसं की विहगाचे उत्पत्तीनुसार कसले अर्थ आहेत? चंद्र, सूर्य, विमान हे काय आहेत? विहग आहेत. पण आपण विहगला रूढीने काय म्हणतोय? पक्षी म्हणतोय. विहगचे हे उत्पत्तीनुसार अर्थ होतात की विह म्हणजे आकाश आणि ग म्हणजे गमन करणारे. म्हणजे विहग म्हणजे काय? आकाशात गमन करणारे. उत्पत्तीनुसार अर्थ म्हणजे कोण कोण? हे पक्षी, चंद्र, सूर्य, विमान. पण आपण विहगला रूढीनुसार काय अर्थ घेतोय? पक्षी अर्थ घेतोय. तसंच खग, बघा ख म्हणजे आकाश, ग म्हणजे गमन करणारे. उत्पत्तीनुसार त्याचा अर्थ काय? आकाशात गमन करणारे, जसे की चंद्र, सूर्य, विमान. पण आपण खगला काय म्हणतोय? पक्षी. का म्हणतोय? कारण रूढीने अर्थ घेतोय की खगला आपले पूर्वज पक्षी म्हणतायत, रूढी परंपरेनुसार आपण पण पक्षी म्हणायचं, जास्त डोकं लावायचं नाही. बघा सर्प, सर्प म्हणजे काय? सरपटणारे. मग सरपटणारे मध्ये साप येतोय, मगर येतोय, सरडा येतोय. पण आपल्या पूर्वजांनी फक्त त्या सापालाच सर्प म्हणायचं ठरवलंय. मग आपण काय म्हणतो? सर्पला सापच म्हणतो. रूढीने आपण अर्थ घेतोय. पंकज, पंक म्हणजे चिखल, ज म्हणजे जन्मणारे. पंकज म्हणजे काय? चिखलात जन्मणारे. मग चिखलात जन्मणारे किती काय काय आहे, बरोबर ना? पण आपण पंकज या शब्दाचा रूढीने काय अर्थ घेतोय? कमळ हा अर्थ घेतोय.
जलज, जल म्हणजे पाणी आणि ज म्हणजे जन्मणारे, पाण्यात जन्मणारे. आता पाण्यात जन्मणारे कितीतरी छोटे छोटे प्राणी असतील, ते जलज आहेत. पण आपण जलज कोणाला म्हणतोय? फक्त कमळाला म्हणतोय. का म्हणतोय? कारण रूढीने आपण हा अर्थ घेतलेला आहे. नंतर मुरलीधर, मुरली म्हणजे बासुरी, धर म्हणजे धारण करणारा. आता कितीतरी मुरलीधर असतील बासुरी धारण करणारे. आपण मुरलीधराचा शब्द, या शब्दाचा अर्थ आपण रूढी परंपरेने काय घेतोय? कृष्ण असा घेतोय. नंतर गोपाळ, गो गाई पालन पोषण करणारा. आता गाई पालन पोषण करणारे आपल्या गावाकडे किती भेटतील आपल्याला, पण आपण गोपाळाला काय म्हणतोय? कृष्ण म्हणतोय. का म्हणतोय? कारण आपल्या पूर्वजांनी गोपाळाला कृष्ण म्हटलंय. आपण मग त्याच रूढी परंपराचं पालन करून गोपाळाला कृष्णच म्हणायचंय. त्यानंतर मधुसूदन, मधु म्हणजे काय? राक्षस, सुदन म्हणजे विनाश करणारा. पण रूढीने मधुसूदनचा अर्थ काय? कृष्ण असा घेतला आपण, म्हणजे राक्षसांचा विनाश करणारे कितीतरी देव लोक असतील, पण त्यांना मधुसूदन म्हणतोय का आपण? नाही म्हणत. कोणाला म्हणतोय? कृष्णाला म्हणतोय. का म्हणतोय? कारण आपल्या पूर्वजांनी रूढ परंपरेनुसार त्या मधुसूदनला कृष्ण म्हटलंय. मग आपण शहाणपणा करायचा का नाही करायचा? आपण काय म्हणायचं? कृष्णच म्हणायचं. लंबोदर, लंब मोठे, उदर पोट, असे लंब म्हणजे मोठे पोट असणारे आपल्या आजूबाजूला किती लोक दिसतील, प्रत्येकाला लंबोदर म्हणणार आहे का आपण? नाही म्हणणार. कोणाला म्हणतोय? फक्त गणपतीला म्हणतोय. काय म्हणतोय? तेच रूढी आणि परंपरा. नीलकंठ, निळ निळा कंठ गाळा. ओके, कोणाला म्हणतोय आपण? शंकराला म्हणतोय. नीर म्हणजे पाणी, द म्हणजे देणारे. निरद, पाणी देणारे किती लोक भेटतील, किती काही गोष्टी भेटतील, पण आपण निरद कोणाला म्हणतोय? फक्त ढगाला म्हणतोय. पितांबर, पीत पिवळे, अंबर वस्त्र, पिवळे वस्त्र असलेले किती लोक भेटतील, पण आपण पितांबर कोणाला म्हणतोय? विष्णूला म्हणतोय. देवी सुमित्रेचा पुत्र सौमित्र, चांगला साथीदार असा पण अर्थ होतोय, पण आपण सौमित्र कोणाला म्हणतोय? रूढी व परंपरेनुसार लक्ष्मणाला म्हणतोय. नंतर शनी, शनीची निर्मिती बघा, शनैश्चर या शब्दातून उत्पत्ती झालेली आहे. शनैश्चर या शब्दाचा अर्थ काय माहिती आहे का? हळूहळू चालणारा. मग हा शनी ग्रह आहे का नाही, त्याचं स्पीड खूप कमी आहे, खूप स्लो आहे. तो स्लो आहे म्हणून त्याला मग नाव काय दिलं या शनैश्चर वरून? शनी. म्हणजे शनैश्चरचा विशेष फिनिश झाला. आता शनी म्हटलं की आपल्याला शनी ग्रहच फक्त आठवतो. का आठवतो? कारण रूढी परंपरेनुसार शनीला आपण शनी ग्रह असं नाव दिलेलं आहे. आता शेवटी सगळ्यात डिकोडिंग करू, जेणेकरून तुमचं परत एकदा रिव्हिजन होईल. बघा आता अभिधा शब्दशक्ती, अभिधा शब्दशक्ती काय याची पहिली रिव्हिजन करू चांगली, आणि नंतर त्याच्या प्रकाराचं डिकोडिंग करूया शेवटचं. बघा, अभिधा शब्दशक्ती, विशिष्ट वस्तू व पदार्थ डोळ्यासमोर येतो, कधी येतो? तो शब्द उच्चारल्याबरोबर त्यावेळेस ती शब्दशक्ती असणार आहे. अभिधा ही पहिली आहे ना, आपण पहिलीच बघतोय ना, मग पहिली शक्ती आहे, प्राथमिक आहे, मूलभूत आहे. संकेतांनी ठरवलेला अर्थ असतो लोकांनी, म्हणून काय म्हणायचं याला सांकेतिक अर्थ सुद्धा म्हणायचंय. शब्दकोशातला जर अर्थ विचारला किंवा जर ज्या शब्दशक्तीतून एक शब्दशः सरळ अर्थ व्यक्त होतो, जो शब्दकोशातही असतो असं विचारलं तर कोणती? अभिधा. आणि अभिधा शब्दशक्तीच्या साहाय्याने व्यक्त होणारा वाच्यार्थ आणि मुख्य अर्थ हे दोन्ही पण अर्थ लक्षात ठेवायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं काय, हे सेंटेन्स आयोग आता विचारू शकतो पुस्तकातलंच आहे. अभिधा शक्तीतून व्यक्तिवाचक, जातीवाचक, गुणवाचक व क्रियावाचक शब्दांच्या अर्थाचा बोध होतो, महत्वाचा आहे. आता सगळ्यात शेवटी प्रकार आपण बघू जे आता पाहिले. बघा आता तुम्हाला योग अभिधा नावातच आहे बघा, योग म्हणजे योगाची उत्पत्ती सांगता येणार आहे का? हो सांगता येणार आहे. मग अर्थ कसा? रूढीनुसार नाही, रूढ कुठे येतं नाही, मग अर्थ कसा? त्या उत्पत्तीतूनच अर्थ, जसं की भारतीय दर्शनीय अग्रज अनुज. ओके, रूढ अभिधा इथं योग आहे का? नाही, मग उत्पत्ती सांगता नाही येणार आणि रूढमुळं रूढी व परंपरेने अर्थबोध होणार आहे. आता योग रूढी तर दोन्ही पण आहे, योग पण आहे म्हणजे योगाची उत्पत्ती सांगता येणार आहे, रूढीचा अर्थ रूढी व परंपरेने. सिंपल आहे, योग वरून उत्पत्ती सांगता येणार आहे आणि रूढ वरून अर्थबोध रूढ व परंपरेने. असा सगळा सिंपल कार्यक्रम आहे. अभिधा शब्दशक्ती तुमचं लाईफ टाईम विसरणार नाही. आता कधीही प्रश्न येऊ द्या, अभिधा शब्दशक्तीचे प्रकार तुम्ही काय करायचा, फक्त अभिधा शब्दशक्ती करायचा. योग अभिधा, रूढ अभिधा, योग रूढ अभिधा, यात तुमचं सगळं कन्फ्युजन होतं. पण आता हा चार्ट बघायची गरज आहे का? नाही. काय करायचं, डोळे बंद करून योग अभिधा, योगाची उत्पत्ती सांगता येते, अर्थबोध पण त्या योगातूनच, त्या उत्पत्तीतूनच. रूढ अभिधा, परत एकदा सांगतोय, इथं रूढ आहे फक्त, म्हणजे अर्थबोध रूढ व परंपरेने, पण योग आहे का? नाही, म्हणजे उत्पत्ती सांगता येणार आहे का? नाही सांगता येणार. इथं योग दिसतंय म्हणजे उत्पत्ती सांगता येणार आहे, रूढ पण दिसतंय म्हणजे अर्थबोध रूढी व परंपरेने. आणि ही त्याची उदाहरणे. किती अवघड प्रश्न उद्या आता तुमचा चुकणार नाही. ठीक आहे, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 3 व्हिडिओ बनवणार आहे. कारण काय होतं, एकाच व्हिडिओमध्ये समजा 50 मिनिटाचा 55 मिनिटाचा आपण व्हिडिओ बनवला तर तुम्ही काय होणार आहे, या अभिधा शब्दशक्तीपर्यंतच थकणार आहे. आणि तुम्ही मग लक्षणा व्यंजना कदाचित स्पीडमध्ये बघाल किंवा मग एवढाच अर्धा व्हिडिओ बघून सोडून देणार शब्दशक्ती. तर तसं न होण्यासाठी आपण काय करू, 3 व्हिडिओ बनवू. आता हा व्हिडिओ बनवला आपण अभिधा शब्दशक्तीचा, पुढचा व्हिडिओ थोडासा ब्रेक घ्या, पाणी पिऊन या, चहा पिऊन या. पुढचा व्हिडिओमध्ये आपण लक्षणा शब्दशक्ती बघणार आहे. पण एकाच दिवसात सगळा कार्यक्रम उरकायचा आहे. आज हळदी उद्या लग्न असं नाही, एकाच दिवशी सगळं करायचंय. ओके, आता पुढे एक 5 मिनिटाचा ब्रेक घ्या आणि 5 मिनिटांनी तुम्ही लक्षणा शब्दशक्तीचा व्हिडिओ चालू करा, जो आपण पुढचा व्हिडिओ अपलोड करूया. ठीक आहे.